नमस्ते, कवलेज किचनमध्ये आज आपण रव्याचा शिरा करायचा आहे. त्याच्यासाठी हे हा रवा घेतलेला आहे, सगळं सेम सेम घेतलेलं आहे मी. एक बोल घेतलेला आहे, हे सगळं मोजून मापून घेतलं आहे. ही साखर तेवढीच घेतलेली आहे आणि हे तूपसुद्धा तेवढंच घेतलेलं आहे मी. ही वेलची पावडर घेतली आणि हे पिस्ता कापून घेतलेला आहे. आणि जेवढा मी बोलनी जसा वस्तू घेतलेल्या आहेत त्या हिशोबाने तीन पट पाणी घेतलेलं आहे. तर चला आपण शिरा करायला घेऊया. इकडे मी आता पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि आता मी इकडे गॅस पेटवलेला आहे आणि या कढईमध्ये हे तूप घालून घेते. तुम्ही याच्यापेक्षा तूप कमी घेतलं तरी चालेल, असं काही नाही आहे शिऱ्याचं, पण आपण सेम सेम घेतलेलं आहे. हे सेम सेम कधी घेतात, सत्यनारायणाची पूजा असेल तर सेम सेम घेतात लोक. आता आपलं तूप तापलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आता मी रवा टाकलेला आहे. आता चांगला आपण आता हा भाजून घ्यायचा. आता आपला हा रवा चांगला तुपामध्ये भाजून असा काढायचा आहे की त्याचा गुलाबी कलर आला पाहिजे, असा आपल्याला भाजून काढायचा आहे चार पाच मिनटं. हा बघा आता लालसर कसा झालेला आहे, गुलाबी असा रवा चांगला भाजला गेलेला आहे. ह्याच्यामध्ये रवा चांगला भाजला गेला पाहिजे आपला, मग शिरा चांगला होतो. आता मी हे गरम केलेलं पाणी टाकते त्याच्यामध्ये, थोडं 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 टाकून घ्यायचं आपण. तुम्ही याच्यामध्ये अर्ध दूध सुद्धा घालू शकता. आता हे पाणी सगळं मी घालून टाकते याच्यामध्ये पहिला. आता आपण हे चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे. हे बघा चांगलं दोन मिनटं ढवळून चांगली ह्याच्यात आता हे घट्ट झालेलं आहे पाणी आपण घातलेलं. आता ह्याच्यात मला साखर घालून घ्यायची आहे. आता ही साखर जी आपण घेतलेली आहे ती आपण घालून घेऊया आणि चांगलं परतून घेऊया त्याला. अतिशय छान होतो हा लुसलुशीत एकदम शिरा होतो. आता ह्याच्यामध्ये तुम्ही अर्ध पाणी आणि अर्ध दूध सुद्धा घालू शकता, असं सुद्धा होऊ शकतं. आज आज आमच्याकडे गुरुवार आहे, त्याच्यामुळे मला स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे, त्याच्यामुळे मी आज हा शिरा बनवला आहे. आता हे साखर चांगली विरघळते याच्यामध्ये. आता आपली साखर विरघळलेली आहे. आता मी ही वेलची पावडर घालून घेते आणि पिस्त्याचे काप थोडे घालून घेते.
आता आपण दोन मिनटं ह्याच्यावर झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढूया फक्त. आता माझं झालेलं आहे, दोन मिनटं चांगली वाफ घेऊन झालेलं आहे आणि मी आता गॅस बंद करते आणि खाली उतरवून घेते. आज माझा मी तुम्हाला रव्याचा एकदम लुसलुशीत असा शिरा करून दाखवला आहे. हा बघा किती अतिशय लुसलुशीत झाला आहे शिरा करून दाखवला आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.